श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. आपल्या <clears throat> Threads and Buttons या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. बघा, आपली रांगोळीची सिरीज सुरू आहे, त्याचा आज 19वा दिवस आहे. मी काल तुम्हाला वेगवेगळ्या पाकळ्यांचे फुलं दाखवले. आज एका बाटलीचं झाकण असतं ना, त्यापासून कसे बनवायचे ते दाखवते. चला तर मग बघू, आपण सुरुवात करू. हे बघा, हा एक प्रकार झाला. हा दुसरा प्रकार झाला. हा तिसरा प्रकार झाला. हा एक प्रकार झाला. हा एक प्रकार झाला.
हा एक प्रकार झाला. हा एक प्रकार झाला. हा एक प्रकार झाला. असे बघा, आपल्याला हे असे भरपूर प्रकार करता येतील. एवढे प्रकार मी तुम्हाला बाटलीच्या झाकणापासून फुलं कसे तयार करायचे ते दाखवले. आता उद्या तुम्हाला चमच्यापासून कसे तयार करायचे ते दाखवेल आणि मग त्यानंतर मी तुम्हाला 2-3 रंगामध्ये कसे तयार करायचे ते पण दाखवेल. चला तर बघा, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद.